रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणूनी शांती धरा उतराल पैल तीरा. खवळलिया काम क्रोधे अंगे भरती आधी व्याधी, तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती आपोआप. खूप छान अभंग आहे. महाराजांनी या अभंगामध्ये चित्ताच्या शांतीचं महत्त्व सांगितलं. ते सांगताना महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. चित्ताच्या शांतीमध्ये जे सुख आहे ते सुख दुसरं कशातच नाही म्हणतात. चित्ताची शांती नसेल तर सर्वत्र दुःख आणि दुःखच आहे सांगतात महाराज. पुढं म्हणतायत मग काय करा, मग हे करा. महाराज म्हणतात म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा. म्हणून काय करा, आपलं मनाची शांती ठेवा, मन शांत करा, चित्त शांती करा, म्हणजे आपोआप संसार रूपी सागरातून आपण पहिलं तिरी जाऊया असं महाराज सांगतायत. आणि पुढं म्हणतायत काय होतं जर नाही धरली तर, हे सांगताना महाराज म्हणतायत खवळलिया काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी. आपल्या शरीराला वेगवेगळे आजार आणि व्याधी का होतात हे सांगताना महाराज म्हणतायत जर आपल्या शरीरामधले काम आणि क्रोध जर खवळलेले असतील तर आपल्याला आधी व्याधी वेगवेगळे विकार जडतात असं महाराज सांगतायत. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतायत तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती आपोआप. जर चित्ताची शांती झाली, केवळ मनशांती झाली तर आपली त्रिविध तापातून सुटका होईल म्हणून सांगतायत महाराज. काय आहे ते त्रिविध ताप? काय तीन प्रकारचे ताप सांगितले महाराज. त्रिविध ताप म्हणजे आपल्याला एक ताप असतो आधी भौतिक ताप, दुसरा असतो आधी दैविक आणि तिसरा असतो आध्यात्मिक ताप. या तीनही प्रकारच्या तापातून आपली सुटका होईल असं म्हणतात. थोडंसं या तिन्ही तापाच्या संबंधित जाणून घेऊया. आधी भौतिक ताप म्हणजे बाह्य वस्तूंच्यामुळं, बाहेरच्या गोष्टीमुळं आपल्या शरीराला होणारे ताप जास्त, जसं की काहीतरी टोचणं, काहीतरी चावणं, जळजळ होणं किंवा काहीतरी अजून भाजणं, अशा प्रकारचे जे ताप असतात ते आधी भौतिक तापामध्ये येतात. आधी दैविक तापामध्ये आपल्या कर्मामुळं होणारं जे दुःख आहे, म्हणजे सुकर्म असेल किंवा कुकर्म असेल याच्यामुळं जे दुःख होतात ती दुःख जी आहेत ती दुःख आपल्या आधी दैविक तापामध्ये येतात. आणि आध्यात्मिक तापामुळं आपल्या देहाच्या आतमध्ये असलेली वेगवेगळ्या प्रकारची इंद्रिय आणि त्याचबरोबर वेगवेगळे जे काही असलेले प्राण आहेत, पंचप्राण आपण त्याला म्हणतो, चिंता, काळजी, नैराश्य यासारख्या गोष्टीमुळं आपल्याला जे दुःख होतं ते दुःख आध्यात्मिक तापामुळं होतं. हे तिन्ही प्रकारचे ताप जे आहेत ते तिन्ही ताप केवळ मनशांतीमुळं, चित्तशांतीमुळं आपोआप जातील असं महाराज सांगतात. किती छान अभंग आहे बघा. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. मागं आपण चित्ताच्या शुद्धतेविषयी बोललो होतो, पण या अभंगामध्ये महाराज चित्ताच्या शांतीविषयी बोलतात. मन जर शांत झालं ना, चित्त जर शांत झालं ना, तर आपल्या जीवनातलं दुःखच संपलं असं महाराज सांगतात. केवळ आपल्या मनाची अशांतता हेच आपल्या दुःखाचं कारण आहे. शरीरामध्ये आलेले जे वेगवेगळे आजार आणि व्याधी आहेत ना, ते केवळ आपला काम आणि क्रोध, जेव्हा आपण एखाद्यावरती रागवतो, चिडतो, त्यावेळी तो पुढच्याला त्याचा त्रास जेवढा होतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास स्वतःच्या शरीराला होतो. त्यामुळं कुणावरही आपले क्रोध किंवा काम क्रोध जे आपल्या शरीरातले जे विकार आहेत ते दूर केले आणि मन शांत ठेवलं तर दुःख जाऊन केवळ सुख आणि सुखच आपण अनुभवू शकतो. चला तर आजपासून ठरवूया की सर्व प्रकारचे विकार शरीरातून दूर करून मनाला शांत ठेवूया, चित्ताची शांती करून घेऊया. परमेश्वराचं नामस्मरण हीच चित्तशांतीचा एक मार्ग आहे. आपण ती चित्त शांत करण्याचा प्रयत्न करूया आणि आज इथंच थांबूया. रामकृष्ण.